केलो कापास्ताद आसपाक जाय. सो एक्चुअली आमकां एक्सप्लेन करपाक शकता कापास्ताद म्हटल्यार एक्चुअली आहा कितें किंवा कशें तयार जाता तें?
आतां स्कील, म्हाजे कडेन स्कील ना, पूण म्हाजे कडेन कापास्ताद आहा ती एटेम्प्ट करपाक. एक इफ्फी इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल जाल्लो, तितून आमचो एक ऑथर आसा, ओके, तेणें एक टॉक दिल्लो न्हू regarding failure, beauty of failure. तो एक्सप्लोर केलो थोडे पयलो हेजे इंटरव्यू. हांव पर्सनली वचोंक ना. अनुपम खेर, सॉरी, अनुपम खेरान फेल्युअराचेर एक टॉपीक डिस्कस पॅनल डिस्कशन जाल्लें. तितूनसून ते हांवें पळोवंक ना, पूण म्हाका ते हांवें ते मागीर स्टडी केलो, मागीर पोस्ट प्रोडक्शनाचे विडियोज बीन पळयले तेन्ना एक जालें की बाबा सक्सेसाचेर सगळे जाण उलयता, फेल्युअराचेर कोण उलयना. सो फेल्युअराचेर जेन्ना तूं उलयता, failure is not bad, सोसायटीन ताका कन्सिडर केल्यार बॅड. पण जेन्ना हांव सतरा वर्सां फेल जाता, अठरा वर्सां फेल जाता, हांव कितें तरी नवें शिकता किंवा नवें कितें तरी घेवन वयता. It not necessary, okay. आतां म्हाज्या गुरून म्हाका कितें सांगलां is जिखप जिखप किंवा success is not achievement, living that journey is is worth.
हांव तुमकां विचारपाक आयलो की एक हायेस्ट लेवलचे अचिवमेंट तुमचे कडेन आसा, व्हडले व्हडले जे भुरग्यांचे ड्रीम आसता हे तुमी एक्चुअली अचीव केल्ले आसत. सो एक्चुअली सक्सेस किंवा अचिवमेंट म्हणल्यार तुमच्या खातीर कितें?